नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे कांद्याचे मार्केट बघूयात. अकोलामध्ये बघा, कमीत कमी सहाशे, सरासरी तेराशे, जास्तीत जास्त सतराशे रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकशे पंच्याहत्तर क्विंटलची आवक या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे कांद्याचे बाजारभाव वाढण्याची गरज आहे, मात्र सध्या उत्पादन खर्च निघणे अशक्य आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी दोनशे पन्नास, सरासरी आठशे पन्नास, तर जास्तीत जास्त चौदाशे रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तीन हजार सातशे पाच आवक या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे चंद्रपूर गंजोडमध्ये दोनशे नव्वद क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी पंधराशे जास्त तर जास्तीत जास्त दोन हजारपर्यंत मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे मुंबईमध्ये कमीत कमी या ठिकाणी एक हजार, सरासरी तेराशे पन्नास, तर जास्तीत जास्त सतराशे रुपये मार्केट मुंबईमध्ये पाहायला मिळत आहे. सात हजार एकशे पंचावन्न क्विंटलची आवक मुंबईमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. नंतर सोलापूरमध्ये दहा हजार क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी अकराशे, जास्तीत जास्त दोन हजार रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.